नमस्कार, मी रेखा लोले. मी एक तुकारामाचा अभंग गाणार आहे. तुकारामाने भजन केले पंढरपुरात, तुकारामाने भजन केले पंढरपुरात, पाखराने जुंधळा खाल्ला बसून शेतात, पाखराने जुंधळा खाल्ला बसून शेतात, पाखराने जुंधळा खाल्ला बसून शेतात. तुकारामाने भजन केले पंढरपुरात, तुकारामाने भजन केले पंढरपुरात, पाखराने जुंधळा खाल्ला बसून शेतात, पाखराने जुंधळा खाल्ला बसून शेतात, पाखराने जुंधळा खाल्ला बसून शेतात. आई बापाला तहान लागली गेला पाण्याला, आई बापाला तहान लागली गेला पाण्याला, दशरथाने बाण मारला श्रावण बाळाला, दशरथाने बाण मारला श्रावण बाळाला. तुकारामाने भजन केले पंढरपुरात, तुकारामाने भजन केले पंढरपुरात, पाखराने जुंधळा खाल्ला बसून शेतात, पाखराने जुंधळा खाल्ला बसून शेतात, पाखराने जुंधळा खाल्ला बसून शेतात. आई बापाच्या गळ्याला दोरी बायको खांद्यावरी, आई बापाच्या गळ्याला दोरी बायको खांद्यावरी, पुंडलिकाला देव भेटला चंद्रभागेच्या तीरी, पुंडलिकाला देव भेटला चंद्रभागेच्या तीरी. तुकारामाने भजन केले पंढरपुरात, तुकारामाने भजन केले पंढरपुरात, पाखराने जुंधळा खाल्ला बसून शेतात, पाखराने जुंधळा खाल्ला बसून शेतात, पाखराने जुंधळा खाल्ला बसून शेतात. तुकारामा एका जनार्दनी पूर्ण कृपेने आई बाप श्रेष्ठ, एका जनार्दनी पूर्ण कृपेने आई बाप श्रेष्ठ, जगात नाही मिळणार त्यांच्या सारखी भेट, जगात नाही मिळणार त्यांच्या सारखी भेट. तुकारामाने भजन केले पंढरपुरात, तुकारामाने भजन केले पंढरपुरात, पाखराने जुंधळा खाल्ला बसून शेतात, पाखराने जुंधळा खाल्ला बसून शेतात, पाखराने जुंधळा खाल्ला बसून शेतात, पाखराने जुंधळा खाल्ला बसून शेतात. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.